सुखाची व्याख्या काय मित्रांनो? आयुष्यात मिळणारं खरं सुख म्हणजे नक्की काय याची व्याख्यासुद्धा आजकाल बदललेली आहे. आजकाल बघा, मोठ्या शहरामध्ये थोडीशी क्वालिफाईड झालेली मंडळी ही जेव्हा कधी आठवड्यातनं एकदा, पंधरा दिवसातनं एकदा आपल्या कामातनं वेळ काढून एकमेकांना भेटतात, तेव्हा मौज मस्ती, अगदी हसत खेळत एकमेकांना भेटणं, हास्य विनोद करणं, हे सगळं चालू असतं. आणि गप्पांच्या ओघामध्ये प्रत्येकजण आपण कशी काही प्रगती केली हे सुद्धा गप्पा मारता मारता सांगत असतो. अशाच एका ग्रुपमध्ये मी ज्या गप्पा ऐकल्या त्याच्यावरून मला खरोखर त्या क्वालिफाईड ग्रुपची कीव करावीशी वाटली. मग नक्की मी काय ऐकलं आणि मग माझ्या डोक्यातली संकल्पना काय आहे, याच्यासाठीच हा थोडासा लोकांपर्यंत विचार पोहोचवण्यासाठी आजचा हा व्हिडिओ. खरं सुख म्हणजे काय? आता त्या ग्रुपमध्ये चर्चा चालली होती की सुरुवात झाली कारपासून. अरे मग तू कधी बदलतोयस कार? झाली तुला आता दोन अडीच वर्ष झाली. अरे काय तीच कार वापरतोयस, पण दुसरी टेस्ट कर ना. पहा मित्रांनो, एक हायर मिडल क्लास ज्याला म्हणतो आपण, नोकऱ्या चांगल्या मिळाल्यात, मग फ्लॅटचा विषय, अरे ती गोदरेजची स्कीम इथं इथं चालू आहे, अरे तो अमुक एक्स वाय झेड बिल्डर मस्त बांधकाम आहे त्याचं, अरे काय प्रोजेक्ट आहे, काय त्यांनी केलं आहे, अरे पोडियम बघशील ना तर तू हरकून जाशील. आणि जिम, अरे काय विचारू नको, विथ ऑल लेटेस्ट इक्विपमेंट्स, मस्त स्टीम बाथ, सोना बाथ, ये वो, अशा ह्या लक्झरीबाबतच्या गप्पा, सुखाबाबतच्या संकल्पना. म्हणजे पहा, ज्याला थोडीफार सुबत्ता आली आहे त्याची सुखाची व्याख्या काय आहे की आज जिथं राहतोय, समजा पाच रूमचा ब्लॉक आहे, तर त्याला त्याच्यात सुख वाटे ना, सहा रूमचा पाहिजे, इंडिव्हिज्युअल बंगलो पाहिजे. आज जी कार वापरतोय गेली दोन अडीच वर्ष, त्याला ती बदलायची आहे, ती बदल म्हणून सुचवणारी मित्रमंडळी आहेत. अहो, खऱ्या सुखाची व्याख्या या इतक्या तोकड्या गोष्टींमध्ये बसते का हो?
ठीक आहे, तुम्ही क्वालिफाईड आहात, चांगल्या कामाला आहात, चांगली नोकरी करताय, चांगला पैसा कमवताय, पण तुम्ही खूप मोठ्या सुखात आहात या सगळ्या गोष्टींसह. असं जे एकमेकात चर्चा करताना जो देखावा करताय, मी मुद्दाम देखावा म्हणतोय, कारण माणसाला जगण्यासाठी ना या इतक्या साऱ्या मोठमोठ्या गोष्टींची आवश्यकताच लागत नाही. आता कोणी म्हणतील की ह्याच्याकडं नाही आहे म्हणून हा आउट ऑफ जेलसी बोलतोय. ज्याला जे समजायचंय ते समजू शकता. Full liberty about thinking in such way. सांगायचा मुद्दा हा आहे की तुमच्या हातात किती तोळ्याचं ब्रेसलेट आहे, किती लाखाचं हजारांचं घड्याळ आहे, तुम्ही किती लाखांच्या कारमध्ये फिरता आणि तुमचा किती कोटींचा जिथे राहता तो फ्लॅट आहे, या गोष्टींवरती जर सुख अवलंबून असलं असतं तर तुम्हाला सगळीच मंडळी अशी जी आहेत सध्या ती मनापासून हसताना दिसली असती. खरी श्रीमंती ना मनापासून चेहऱ्यावर येणाऱ्या हास्यामध्ये आहे. तुम्हाला खूप दिवसांनी भेटलेला एखाद्या व्यक्ती मस्त हसत येऊन तुम्हाला मिठी मारण्यात आहे. खऱ्या सुखाची व्याख्या ही आहे. तुम्ही कुठेतरी चाललायत आणि तिथं तुमची मनापासून चार आठ लोकच का होईना पण वाट बघतायत, ती मनापासून वाट बघतायत, तिथं खरं सुख आहे. तुमचा खिसा भले भरलेला नसावा, भले त्या खिशात कमी पैसे असतील, पण तुमच्या जवळची माणसं भेटल्यानंतर तुम्ही जे आनंदाने त्यांच्यासाठी खर्च कराल ते स्वीकारण्याची त्यांच्या मनातली ताकद आणि तितक्याच आपुलकीने तुम्हाला ते कबूल करणारी माणसं तुमच्या अवतीभोवती असणं ही पण सुखाची व्याख्या आहे. आणि सांगू का, कितीही तुम्ही सुखात असा आणि तुमचं सुख बघणारे जर आई वडील घरात नसतील ना, तर त्या सुखाला शून्य किंमत आहे. आजकाल तर हे चित्र सगळीकडे आहे. आता काही ठिकाणी आई वडील खेडं सोडून येत नाहीत. हा ठीक आहे, त्यांची जमीन, त्यांचं घर ही एक वेगळी अटॅचमेंट असते त्यांना. मोठ्या शहरात त्यांना करमत नाही, अवतीभोवती माणसं नसतात, बंद दरवाजा संस्कृती नको वाटते, म्हणून ते फारसे येत नसतात मुलांकडं. इथपर्यंत ठीक आहे. काही मुलांच्या बाबतीत अगदी समाजामध्ये सर्रास सगळीकडे आहे. सुनेशी न पटणं किंवा सुनेनी त्यांना सामावून न घेणं. नाण्याला दोन्ही बाजू असतात, दोन्ही गोष्टी घडत आहेत समाजात. मग असं असेल तर कोणतंही सुख हे खरंच सुख आहे असं मी तरी मानत नाही. मग काही काही ठिकाणी काही छपराखाली असं असतं की फक्त मुलाचे आईवडील नको, आणि मग ती सून सांगते माझे आईवडील येत राहणार, आणि मग तो बिचारा पिचला जातो. ती पण काम करत असते, ती पण पैसा कमवते, आणि मग स्वतःच्या आईबापांना सोडून त्या मुलाला त्या कोटी दोन कोटीच्या फ्लॅटमध्ये राहावं लागतं आणि पत्नीच्या आईवडिलांना सांभाळत जगावं लागतं. त्याला रोज मन खातं, अरे आपले आईवडील आपल्या सोबत नाही आहेत. मग काय हो त्याची ती पाच दहा लाखाची कार, तो दीड दोन कोटीचा फ्लॅट, ह्या गोष्टी त्याला सुख देऊ शकतात का? जर खोलात जाऊन विचार केला ना तर अशी व्यक्ती आतून सुखी नसते. ती मनापासून हसूच शकत नाही. अरे खळखळून जो माणूस रोज हसू शकतो ना, एखाद्या मित्राचा फोन आल्यावर त्याच्याशी मस्त पंधरा वीस मिनटं अगदी सगळं विसरून ज्या गप्पा होतात, हसणं खिदळणं, मस्त एकमेकांना काही जुन्या आठवणी सांगून जोरजोरात हसणं, अरे हे जिथं घडतं ना तिथं खरं सुख असतं. तुम्ही आपलं जगताय, जगायचं म्हणून जगताय, खेचायचं म्हणून खेचलं चाललंय तुमचं आयुष्य, आणि पैसा मुबलक आहे, कार आहे, गाडी आहे, बंगला आहे, सगळी सुखं अगदी लोळण घेतायत. हातामध्ये तुमच्या लाखो रुपयाचं घड्याळ आहे, गळ्यामध्ये लॉकेट आहे, अंगठ्या आहेत, मनगटाला तुम्ही कार चालवताना अगदी शानमध्ये बघताय, पाच दहा तोळ्याचं ब्रेसलेट आहे. पण या गोष्टी जर घडत नसतील ना तर तुम्ही खऱ्या सुखापासून वंचित आहात. फक्त हे कबूल करायला थोडंसं धारिष्ट्य लागेल. मित्रांनो, खऱ्या सुखाची व्याख्या तुम्हाला कशी वाटली नक्की कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे विचार प्रगट करा, कारण जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला खरं सुख म्हणजे काय, खरं समाधान म्हणजे काय ह्या गोष्टी समजावून सांगाव्या लागतील आता आज, कारण ती वेळ आली आहे. नाहीतर मग समाजात जी अंदागोंदी, जी काही अनागोंदी अशी माजेल ना, जे काही समाज मग खाली खाली जायला लागेल, पुन्हा मग त्याला त्या तितक्या खड्ड्यातनं वर आणणं शक्य होणार नाही. म्हणूनच सुखाच्या कल्पना, समृद्धीच्या कल्पना, समाधानाच्या कल्पना या सगळ्या आता बदलल्या पाहिजेत. जुनी माणसं इतकी आनंदी का असायची, हा साधा विचार आज लक्झरीमध्ये लोळणाऱ्या युवा पिढीने नक्कीच केला पाहिजे. आणि आपण खरंच खरोखर सुखी आहोत का? आपल्या चेहऱ्यावरचे हे हास्य, अगदी हा जो टवटवीतपणा आहे तो अगदी खरा आहे का? असं प्रत्येकाने आपल्या अंतर्मनाला प्रश्न विचारावा, अशीच मी जाता जाता विनंती करतो. आशा करतो मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल.